तुम्हाला माहिती आहे का, एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात तेव्हाच घडते जेव्हा ती गोष्ट आपल्या मनात, आपल्या विचारात ती आधी घडलेली असते. आपल्या मराठी घरांमध्ये ना लहानपणापासून आपण एक वाक्य नेहमी ऐकलेलं असतं, मनी वसे ते स्वप्नी दिसे. जे जे आपण आपल्या मनात विचार करतो तेच आपल्याला स्वप्नात दिसतात. खरं तर ही म्हण अर्धीच आहे. खरं घडतं असं की जे जे आपण आपल्या मनात विचार करतो ते सगळे आपल्या सत्यात उतरतात. हे तेव्हाच काम करतं जेव्हा ही गोष्ट, ज्या गोष्टीचा आपण विचार करतोय ती गोष्ट आपल्या अंतर्मनात म्हणजेच आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन काम करायला लागते. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीने एक अभ्यास केला होता खेळाडूंवरती, जे ॲथलेटिक्स ॲथलीट्स आहेत त्यांच्यावरती. त्यांच्या असं निदर्शनाला आलं की जे ॲथलीट्स आपण कशा प्रकारे खेळणार आहोत ह्याचा फक्त व्हिज्युअलाइज करतात की मी कसा खेळणार आहे पुढे, हे फक्त आपल्या नजरेसमोर आणतात, आपल्या मनासमोर त्याचं चित्र निर्माण करतात. त्यांचा खेळ जे इतर खेळाडू आहेत त्यांच्यापेक्षा पंचेचाळीस टक्के त्यांच्यात सुधारणा दिसून आली. मी तुम्हाला माझं उदाहरण सांगतो. मला जेव्हा गाडी घ्यायची होती मी फार काही केलं नाही. मी मला हव्या असलेल्या गाडीचं एक चित्र आणून माझ्या बेडरूममध्ये माझ्या कपाटावर लावून टाकलं की जे जाता येता मला ती गोष्ट नजरेसमोर दिसेल, ती गाडी मला नजरेसमोर दिसेल. त्यासोबतच मी ती गाडी कशी घेता येईल ह्यासाठी मी प्रयत्न करायला लागलो आणि सहा महिन्यात ती गाडी माझ्या दारात उभी होती. म्हणजेच काय, जर तुमच्याकडे क्लॅरिटी असेल, तुम्हाला नक्की आयुष्यात काय मिळवायचंय, तुमचा गोल काय आहे ह्याबद्दल तुमची तुमच्याकडे खात्री असेल, प्लस तुमचा बिलीफ असेल, तुमचा विश्वास असेल त्या गोष्टीवरती, आणि जर तुम्ही ऍक्शन घेतली असेल म्हणजे तुम्ही कृती केली असेल तर ती गोष्ट सत्यात उत-, उतरते. म्हणजेच clarity plus belief plus action आणि ती गोष्ट सत्यात उतरते. पण जर विदाऊट ऍक्शन असेल, तुम्ही काहीच कृती केली नाही आणि नुसतंच जर व्हिज्युअलाइज करत बसलात तर ते फक्त एक इल्युजन निर्माण होतं, म्हणजेच तो एक भ्रम निर्माण होतो. आणि म्हणूनच मला तुम्हाला सांगायचंय की तुम्हाला कुठलं गोल जे तुमचं आहे की जे तुम्हाला सगळ्यात मोठं तुमचं गोल आहे की जे तुम्हाला अचीव्ह करायचंय, कोणाला घर घ्यायचं असेल, कोणाला गाडी घ्यायची असेल, तुम्हाला जे काही गोल असेल ते खाली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि रात्री झोपण्यापूर्वी त्या गोलबद्दल विचार करा आणि ते लिहून काढा. लिहून काढण्याने आपला अर्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. आणि ही मॅनिफेस्टेशनची मॅनिफेस्टेशनची पहिली पायरी आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.